श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय दहावा. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. नरसिंह मूर्तीचे वर्णन. मी तिरुमलदासांची आज्ञा घेऊन कुरवपुराच्या दिशेस माझे प्रयाण सुरू केले. श्रीपादांच्या लीला मनात आठवल्या की अंग रोमांचित होई. मार्गात थोडे दूर गेल्यावर मला एक अश्वत्थ वृक्ष दिसला. दुपारची वेळ झाल्याने मी भुकेने व्याकुळ झालो होतो. जवळपास ब्राह्मणांचे घर असल्यास माधुकरी मागून विश्रांतीसाठी पवित्र असा अश्वत्थ वृक्ष आहे असा विचार करीत निघालो. त्या अश्वत्थाखाली कोणीतरी विश्रांती घेत असल्याचे मला दिसले. जवळ जाऊन पाहिले तर त्या मनुष्याने यज्ञोपवीत धारण केलेले होते. मी अश्वत्थाजवळ गेलो तेव्हा त्या व्यक्तीने आदराने मला बसण्यास सांगितले. त्यांचे नयन करुणारसाने भरले होते. त्यांच्यासमोर एक झोळी होती. त्यात खाद्यपदार्थ काही नव्हते, परंतु एक ताम्रपात्र तेवढे होते. ते सतत श्रीपाद श्रीवल्लभांचे नामस्मरण करीत होते. मी त्यांना प्रश्न केला, महाशय, आपण श्रीपादांच्या दिव्य चरणांचे आश्रित आहात का? तुम्ही त्या महापुरुषाचे दर्शन घेतले का? ते म्हणाले, माझा जन्म स्वदेश कुलात झाला असून मला सुबय्या श्रेष्ठी असे म्हणतात. आमच्या वंशाचे नाव ग्रंथी आहे. आमच्या पूर्वजापासून सदग्रंथ पारायणाची परंपरा आहे, म्हणून आमच्या घराण्यास ग्रंथी असे नाव पडले. माझ्या लहानपणी मला मातापित्याचा वियोग झाला. माझ्या घरी धनसमृद्धी आहे. मी दूर देशात जाऊन अनेक प्रकारचे व्यापार करतो. त्यानिमित्ताने पुष्कळ वेळा कांचीपुरात जाण्याचा योग आला. तेथे चिंतामणी या नावाच्या एका वेश्येचा परिचय झाला. खूप धन तिच्यावर खर्च केले. मळयाळ केरळ देशात पालक्काड या प्रांतातून बिल्वमंगल या नावाचा ब्राह्मण सुद्धा व्यापाराच्या निमित्ताने कांचीपुरमला येत असे. तो सुगंधी द्रव्यांचा अरबी नागरिकांना विक्रय करून त्यांच्याकडून रत्नराशी व तुरुंग घोडे घ्यायचा. कधी कधी आम्ही दोघे जण मिळून व्यापार करीत होतो. दुर्दैवाने आम्ही दोघे वेश्येच्या संगतीत भ्रष्ट झालो. अरबांशी थोडा काळ आमचा व्यापार चांगला चालला. त्यानंतर अरबांनी आमच्याकडून उच्च जातीच्या अश्वासाठी अधिक धन घेऊन निम्न जातीचे घोडे आम्हास दिले, जेणेकरून व्यापारामध्ये आमचे नुकसान झाले. आमच्याकडून चांगले घोडे राजे महाराजे विकत घेत. व्यापारात नुकसान झाल्याने आमची संपत्ती नष्ट झाली. माझी पत्नी मनोव्यथेने मरण पावली. मला एक मंदबुद्धी असलेला पुत्र होता. त्याचा अकाल मृत्यू झाला. बाबा रे, सगळ्या तीर्थात श्रेष्ठ आणि विख्यात असलेले पादगया तीर्थक्षेत्रात असलेले पीठिकापूर आमचे मूळ गाव. मी अज्ञानी असताना देवाब्राह्मणाचे अनिष्ट करीत होतो. ऋणवसुली करण्यास निर्दयतेने वर्तत होतो. श्रीपादांचे पिता श्री अप्पळराजांच्या घरी ऐनविल्लीहून त्यांचे बंधुगण भेटण्यासाठी आले. त्या सगळ्यांच्या भोजनाची सोय करण्यासाठी त्यांच्याजवळ पुरेसे धन नव्हते. ते दानाचा स्वीकार करीत नसेत. श्री व्यंकटपय्या श्रेष्ठींच्या घरातून आणलेल्या भिक्षेने उदरनिर्वाह व उचित व्यवहार करीत. श्रेष्ठींचे कुलपुरोहित असल्या कारणाने भिक्षेऐवजी धनाचा स्वीकार करीत नसत. नाईलाज म्हणून त्यांनी एक वराह एवढ्या रकमेचे जिन्नस आमच्या दुकानातून उधार नेले.
बंधुगण गेल्यावर माझी रक्कम परत करण्याचे अप्पळराजास मी बजावले होते. हातात एक कवडी पण नाही. मला जेव्हा धन मिळेल तेव्हा मी अवश्य परत करीन असे राजशर्मा म्हणाले. मी चक्री व्याज घेण्यात तरबेज होतो. काळ लोटला. व्याजावर व्याज चढवून खोटे हिशोब दाखवून दहा वराह देणे बाकी आहे असे राजशर्मास कळवले. तेवढे धन मला देण्यास राजशर्मांना आपले राहते घर विकावे लागले. त्या काळातल्या दराप्रमाणे ते घर मी विकत घेतल्यास राजशर्मांना एक दोन वराह दिल्याने हिशोब बरोबर असे मी अनेकांना सांगितले होते. राजशर्मांना गृहविहीन करणे हाच माझा संकल्प होता. माझा हा दुष्ट विचार लक्षात येताच व्यंकटपय्यांनी माझी निर्भत्सना केली. अरे दुरात्म्या, धनाच्या मदाने मनास येईल तसे वागत आहेस. आमच्या कुलपुरोहिताचा अपमान झाल्यास आमचा अपमान झाल्यासारखे. तू तुझी वागणूक बदल, नाहीतर घोर आपत्ती संभवेल. अग्निहोत्रापेक्षा पवित्र असलेल्या राजशर्मास तू असले कष्ट देतोस, या कारणाने रौरवादी नरकात जाशील. एकदा श्रीपाद श्रेष्ठींच्या घरी असताना मी श्रेष्ठींना व्यंगाने म्हणालो, राजशर्मा जर माझे ऋण फेडू शकत नसतील तर त्यांच्या पुत्रापैकी एकास माझ्या दुकानात चाकरी करण्यास पाठवावे किंवा त्यांनी स्वतः चाकरी करण्यास यावे. एक मुलगा आंधळा तर दुसरा पंगू, तिसरा हा श्रीपाद मात्र तीन वर्षाचा. माझे ऋण कसे बरे फेडले जाईल? असे ऐकून श्रेष्ठींचे मन दुखावले. त्यांच्या नेत्रातून अश्रुधारा वाहू लागल्या. श्रीपादांनी आपल्या दिव्य हस्ताने त्यांचे अश्रू पुसून म्हणाले, आजोबा, मी असताना भय कसले? हिरण्याक्ष व हिरण्यकश्यपांचा संहार मीच केला तर सुबय्याचे ऋण फेडण्यास मला कठीण काय? असे म्हणून माझ्याकडे वळून म्हणाले, अरे, तुझे ऋण मी फेडीन. चल तुझ्या दुकानात. दुकानात सेवा करून ऋणाची निवृत्ती करीन. ऋण फिटल्यावर मात्र तुझ्या घरी लक्ष्मी राहणार नाही, विचार कर. बाल श्रीपादांना घेऊन व्यंकटपय्या श्रेष्ठी सुबय्याच्या दुकानात आले. ते सुबय्यास म्हणाले, श्रीपादांच्या ऐवजी मी तुमच्या दुकानात काम करतो, चालेल का? सुबय्याने नकारार्थी मान हलवली. इतक्यात दुकानात एक जटाधारी आला. तो सुबय्या श्रेष्ठीचे दुकान शोधित होता. त्याला एक तांब्याचे भांडे विकत घ्यायचे होते. तो श्रेष्ठींना म्हणाला, मला एका तांब्याच्या पात्राची अत्यंत गरज आहे. किंमत थोडी जास्त असेल तरी चालेल. सुबय्याच्या दुकानात बत्तीस तांब्याची पात्र होती, परंतु तो खोटेच म्हणाला, माझ्याकडे एकच तांब्याचे पात्र आहे. त्याला दहा वराह देऊ शकत असल्यास तुला ते मिळेल. तो संन्यासी चटकन कबूल झाला. त्याची एकच अट होती की ते पात्र व्यंकटपय्या श्रेष्ठींच्या मांडीवर असलेल्या श्रीपादांनी आपल्या हाताने त्या संन्यासास द्यावे. त्या अटीप्रमाणे श्रीपादाने स्वहस्ते ते पात्र त्या संन्यासास दिले. श्रीपाद प्रभू पात्र देताना हसत होते. ते म्हणाले, अरे, तुझी इच्छा आता पूर्ण झाली ना? तुझ्या घरी लक्ष्मी स्थिर राहील. तू तुझी संन्यास दीक्षा सोडून देऊन स्वगृही जा. तुझ्यासाठी तुझी पत्नी आणि मुले वाट पाहत आहेत. तो जटाधारी संन्यासी अत्यंत आनंदित होऊन निघून गेला. व्यंकटपय्या श्रेष्ठी आणि अप्पळराजू शर्मा यांचा अपमान करावा अशी सुबय्याची इच्छा होती. ती पूर्ण झाल्याने त्याच्या मनात थोडा अहंकार निर्माण झाला होता आणि त्यातच तो म्हणाला, आजच्या विक्रीत मला विशेष धनलाभ झाला. अप्पळराजू कडून यायचे असलेले दहा वराचे कर्ज फिटल्यासारखे मला वाटले. या क्षणी श्रीपादराय ऋणातून मुक्त झाले. व्यंकटपय्या म्हणाले, हे जे तू सांगतो आहेस ते गायत्रीच्या साक्षीने सांग. सुबय्याने तसे केले. श्रीपाद प्रभू आणि व्यंकटपय्या श्रेष्ठी घरी गेल्यावर सुबय्याने आत जाऊन पाहिले तर एकतीस भांड्यापैकी केवळ एकच भांडे तेथे होते. श्रीपाद प्रभूंच्या लीला अनाकलनीय अचिंत्य होत्या. त्यांच्या समक्ष जे बोलू ते वचन खरे होत असत. साक्षात दत्तप्रभूंच्या करकमलांनी तांब्याचे भांडे घेणारा जटाधारी धन्य होत. श्रीपाद प्रभूकडून अनुग्रहाच्या स्वरूपात तांब्याच्या किंवा तांबे असलेल्या धातूचा एक तुकडा मिळाला तरी दान घेणाऱ्याच्या भाग्याचे असते. तेव्हा प्रत्यक्ष तांब्याचे पात्र मिळवणारा तो जटाधारी किती भाग्याचा आणि सुबय्या किती दुर्दैवी. त्याला येणे असलेले दहा वराचे देणे श्रीपादांनी आपल्या लीलेने दिले, परंतु त्या क्षणापासून त्याच्याकडे असलेली लक्ष्मी क्षीण होऊ लागली. एकतीस भांड्याच्या ठिकाणी केवळ एकच भांडे राहिले होते. सुबय्याने अप्पळराजूकडून दहा वरा येणे आहे असा खोटाच हिशोब दाखवला होता. त्या पापाचे फल अशा स्वरूपात त्याला मिळाले होते. शंकरभट म्हणाले, अरे सुबय्या, सूर्योदयापूर्वीचा आणि सूर्यास्तापूर्वीचा काल अत्यंत पवित्र असतो. प्रातसंध्येच्या समयी आणि सायंसंध्येच्या वेळी अग्निहोत्र करणे विशेष फलदायी असते. प्रातकाळी सूर्य भगवान सर्व शक्तीच्या स्तोत्राने सिद्ध असतात. संध्यासमयी या सर्व शक्ती पुनरुपी सूर्यात विलीन होतात. यावर सुबय्या म्हणाला, महाराज, दान स्वीकारल्यास पुण्य कमी होते असे मी ऐकले होते, परंतु ते स्वीकारले नाही तर पाप लागते असे आपल्याकडून ऐकले होते. या दुहेरी वाक्याचा अर्थबोध होत नाही. तसेच श्रीपाद स्वामी श्री दत्तात्रयाचे अवतार असे म्हणतात, तेच नरसिंह स्वामींचा अवतार, शंकराचा अवतार असे काही जण म्हणतात. शिवामध्ये अनुसयेचे तत्व कसे अंतर्भूत आहे ते समजत नाही. कृपया या सर्वांचा खुलासा करावा. परंतु या प्रश्नाचा खुलासा करण्याअगोदर सर्वांना भूक लागली असल्याने जेवणाचा बेत ठरला. आश्चर्याची गोष्ट अशी की त्या लहानशा जागेमध्ये एका तांब्याच्या भांड्याशिवाय दुसरे काहीच नव्हते. दोन केळीची पाने सुबय्याने आणली. शंकरभट नदीवर जाऊन शुचिर्भूत होऊन आले. जेवणासाठी भात आणि दोडक्याच्या वरणाचा बेत होता. केळीची पाने जेवणासाठी घेतली व पळसाच्या पानाचे द्रोण तयार केले. त्या जटाधारी संन्यासाने डोळे मिटून क्षणभर ध्यान केले आणि जवळच्या तांब्याच्या पात्रातून द्रोणात पाणी टाकले. त्यानंतर त्याच भांड्यातून दोडक्याचे चवदार वरण वाढले व नंतर भात वाढला.
ते अमृतासमान जेवण करून आम्ही तृप्त झालो. रिकाम्या भांड्यातून प्रथम पाणी, नंतर अन्न येणे हा एक दैवी चमत्कारच होता. भोजनानंतर ते भांडे रिकामच होतं. शनिवार प्रदोष समयी केलेल्या शिवार्चनाचे फलित. श्रीपाद स्वामी सकल देवता स्वरूप आहे. शनिदेव कर्मकारक आहेत. ग्रहामधील छायाग्रह राहू केतूतील राहू शनीमुळे फल देतो, केतू मंगळामुळे फल देतो. कर्मकारक असणारा शनी कर्मसाक्षी असणाऱ्या सूर्याचा पुत्र असल्याने शनिवारची सायंकाळ शक्तिमान असते. चतुर्थी आणि त्रयोदशी राहूस बलवान असतात. शनी त्रयोदशीच्या महापर्व काळात सायंकाळी शिवआराधना केल्यास मानवाच्या पूर्वजन्मात केलेल्या पापांचे फल नष्ट होते. श्रीपाद श्रीवल्लभांचा अवतार मंगळ ग्रहाच्या चित्रा नक्षत्रावर झाला असल्याने त्या नक्षत्रावर श्रीपाद प्रभूंची पूजा केली असता सर्व ग्रह दोषाचे शमन होते. युद्ध, आपदा, शस्त्रास्त्रांनी येणारा अकाल मृत्यू, ऋणग्रस्तेतून उद्भवणारी संकटे याचे कारण मंगळ ग्रह असतो. चित्रा नक्षत्रावर किंवा मंगळवारी श्रीपाद स्वामी अरुणवर्णाप्रमाणे प्रकाशमान होतात. कर्ज म्हणजे पाप, अरुण म्हणजे पाप नसणारा, पापरहित. त्या दिवशी श्रीपाद प्रभू साक्षात अरुणाचलेश्वराचे रूप असतात. व्यंकटपय्या श्रेष्ठी, नरसिंहवर्मा आणि बापनार्यू शनिप्रदोषच्या दिवशी शिवाराधनेत सहभागी होत. त्या दिवशी अप्पळराज शर्मा यांनी सुद्धा मोठ्या भक्तिभावाने त्या आराधनेत भाग घेतला होता. अखंड लक्ष्मी सो सुमती महाराणी शिवस्वरूपातील अनुसया महातत्वाचे ध्यान करीत असे. त्या महातपाचे फलस्वरूप म्हणून श्रीपाद स्वामींचा अवतार झाला. या कारणाने व्यंकटपय्या श्रेष्ठी, नरसिंहवर्मा अथवा बापनार्युल कडून धन स्वीकारले ते दान होत नाही, परंतु त्यांच्याकडून धन न स्वीकारल्यास महापाप आहे असे श्रीपाद स्वामी आपल्या पित्यास न बोलता सांगू इच्छित होते. श्रीपाद प्रभू सकल देवतांचे स्वरूप आहे. सर्व देवतांच्या अतीत असणारे हे महान तत्व आहेत. त्यांचे दर्शन, स्पर्श आणि संभाषण ज्या भाग्यवंतांना लाभले ते धन्य होत. श्रीपाद वल्लभांच्या असाधारण लीलेने त्यांनी आपल्या पित्यास ऋणमुक्त केल्याची वार्ता पीठिकापुरम गावात दावानलासारखी पसरली. तीन वर्षाच्या श्रीपादांनी अप्पळराजूंना ऋणमुक्त केल्याने त्यांच्या नेत्रातून पुत्रस्नेहाने अश्रुधारा वाहू लागल्या. महाराणी सुमती आपल्या पुत्रास हृदयाशी कवटाळून कितीतरी वेळ तन्मय अवस्थेत होती. यावेळी त्यांच्या घरी व्यंकटपय्या श्रेष्ठी, नरसिंहवर्मा, बापनारे आणि सुबय्या आले होते. सुबय्याने सर्व वडीलधाऱ्या मंडळीसमोर श्री राजशर्माचे ऋण देणे फिटले असे सांगितले. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, पित्याला ऋणमुक्त करणे पुत्राचा धर्मच असतो. कोणीतरी जटाधारी येऊन दहा वरा देऊन तांब्याचे भांडे घेऊन गेला, त्यामुळे माझे कर्ज कसे फिटले असे राजशर्मांनी विचारले. अशा प्रकारे अनेक रसपूर्ण क्रिया प्रतिक्रिया झाल्या. बापनार्यांनी श्रीपादांना विचारले की ते जटाधारी संन्यासी कोण होते ते तुला माहीत आहे का? यावर श्रीपाद म्हणाले, त्या जटाधारीबद्दलच नाही तर सगळ्या जटाधारी संन्यासाबद्दल मी जाणतो.
श्रीपाद स्वामी कोण आणि त्यांचे स्वरूप. बापनार्युल श्रीपादांना म्हणाले, तू तीन वर्षाचा बालक आहेस, परंतु मोठ्या माणसासारखा बोलतो आहेस. सर्वाबद्दल माहिती असावयास तू सर्वज्ञ आहेस काय? यावर श्रीपाद म्हणाले, मी तीन वर्षाचा आहे असे तुम्हाला वाटते, परंतु मला तसे वाटत नाही. माझे वय अनेक लक्ष वर्षाचे आहे. मी या सृष्टीच्या पूर्वी होतो, प्रलयानंतर सुद्धा राहणार आहे. सृष्टीच्या निर्मितीच्या वेळी मी होतो. माझ्याशिवाय सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि लय होऊच शकत नाही. मी साक्षीभूत होऊन सर्व व्यवहाराचे अवलोकन करतो. यावर बापनार्युल म्हणाले, श्रीपादा, लहान मुलांनी आपण चंद्रमंडळात आहोत असा केवळ विचार केल्याने आपण चंद्रमंडळात असतो असे नाही, प्रत्यक्ष अनुभव असावयास हवा. सर्व ज्ञान, सर्व व्यापकत्व, सर्व शक्तितत्व हे केवळ जगतनियंत्याचे लक्षण आहे. यावर श्रीपाद म्हणाले, मी सर्वत्र स्थित असणारे आदितत्व आहे. त्या त्या प्रसंगानुसार त्या त्या ठिकाणी आवश्यकतेनुसार मी व्यक्त होतो. साकार रूपात नसलो तरी मी नाही असे होत नाही. जीवाच्या ठिकाणी मी अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय, आनंदमय कोशात स्थित असतो. माझ्या अस्तित्वामुळे या पंचकोशाचे सर्व कार्यकाल होत असतात. मी विशिष्ट कोशात आहे अशी अनुभूती तुला दिली तर त्या कोशात मी असल्याची जाणीव होते. मी तुला माझा अनुभव दिला नाही याचा अर्थ मी तेथे नाही असा मात्र होत नाही. मी सर्वव्यापी आहे. सर्व ज्ञान विज्ञान माझ्या चरणाशी लीन आहेत. माझ्या केवळ संकल्पाने ही सर्व सृष्टी निर्माण झाली. मी सर्व शक्तिमान आहे. यात आश्चर्य काय आहे? यावर अप्पळराज शर्मा म्हणाले, बाळा, बालपणापासून तू म्हणजे आम्हाला एक कोढे आहेस. तू पुन्हा पुन्हा मी दत्तप्रभू, मी दत्तप्रभू असे म्हणतोस. नृसिंह सरस्वती या नावाने पुन्हा एकदा अवतारित होईल असे म्हणतोस. लोक तर कावळे आहेत. पीठिकापुरमधील ब्राह्मण तर नरक लोकातील लोखंडी कावळ्यापेक्षा सुद्धा भयंकर आहेत. ते या सगळ्याला मनचांचल्य आणि बुद्धिभ्रष्टता असे म्हणतात. आपण ब्राह्मण आहोत. आपण विधियुक्त धर्मकर्माने आचरण करणे चांगले आहे. याखेरीज तुला देवाचा अंश असलेला अवतारी पुरुष आहे असे म्हणणे म्हणजे केवळ अहंकाराने म्हणतो आहोत असे ते मानतात. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, तात, आपण सांगता ते मी अमान्य करीत नाही, परंतु खरे ते सांगितले पाहिजे ना. पंचभूताकडून साक्ष देण्याची वेळ आल्यास मी दत्तप्रभू नाही असे सांगणे म्हणजे असत्य भाषणाचा दोष लागणार नाही का? नभोमंडळातील सूर्याला तू सूर्य नाहीस असे म्हटल्याने तो सूर्य नाही असे होईल का? सत्य देशकाल बाधित असते. आपल्या पीठिकापुरमधील ब्राह्मण स्वतः देहधारी मनुष्य समजून जसे मनुष्यत्वाचा अनुभव घेत आहेत त्याप्रकारे मी सुद्धा सर्वज्ञत्व, सर्व शक्तित्व, सर्व अंतर्यामित्व असलेला दत्त आहे हे तत्व मी सारखे पदोपदी सर्वांच्या अनुभूतीस आणून देत आहे.
युगामागून युगे जाऊ शकतात, अनेक जगत सृष्टी स्थिती लयाला जाऊ शकतात, परंतु साक्षात दत्त असणारा मी दत्त नाही असे कसे होईल? यानंतर बापन्नाआर्युल म्हणाले, श्रीपादा, जटाधारी दृष्टीआड झाल्यावर सुबय्याकडे असलेल्या एकतीस तांब्याच्या भांड्यापैकी एकच उरले. तू काही चमत्कार करून ते अदृश्य केलेस काय? यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, सर्व घटना काळाच्या कर्माच्या अनुसार कोणत्या तरी कारणाने घडत असतात. कारणाशिवाय कार्य होऊ शकत नाही. हा निसर्गाचा अनुल्लंघनीय नियम आहे. हे सुबय्या पूर्वजन्मी जंगल प्रदेशातील दत्तपुजारी होते, परंतु जंगलामध्ये दत्तदर्शन क्वचितच घेत असत. त्यांच्यात स्त्रीवासना अत्यंत प्रबळ होती. स्त्रीलोलूप असणारा हा पुजारी प्राचीन कालातील पूर्वपरंपरेतील पूजेतील मोठी तांब्याची दत्तमूर्ती विकण्याच्या विचारात होता. त्याप्रमाणे एके दिवशी त्याने ती मूर्ती विकली व आलेले धन वाममार्गाने खर्च केले. लोकांमध्ये मात्र श्री दत्ताची मूर्ती चोरीस गेल्याचे वर्तमान पसरवले. जटाधारी बनून आलेला संन्यासी पूर्वीच्या जन्मात लौकिक व्यवहारात अडकलेला सोनार होता. त्याने धनाच्या आशेने त्या दत्तमूर्तीस वितळवले होते. या जन्मी तो जन्मदरिद्री होऊन जन्माला आला. दत्तमूर्तीची पूजा अनेक वर्षे केल्याच्या पुण्याईने त्या पुजारास श्रीमंत अशा श्रेष्ठीकुलात जन्म मिळाला. या दोघांनी ती मूर्ती वितळून त्याचे बत्तीस तांब्याचे भांडे बनवून विक्रय केला होता. त्या सोनाराच्या घरी नरसिंहदेवाची आराधना करत असत. नरसिंहदेवाच्या मूर्तीसमोर ही तांब्याची भांडी घडवली होती. देवाच्या संकल्पाने नृसिंहांच्या बत्तीस अवताराच्या अंशाने त्या तांब्याच्या भांड्यात प्रवेश केला होता. या जन्मात पूर्वजन्माचे ज्ञान होऊन त्या सोनाराने माझी अनन्य भक्तिभावाने सेवा केली. त्याची दारिद्र्य दूर करण्याची त्याने मनापासून माझी प्रार्थना केली. मी प्रसन्न होऊन दर्शन दिले आणि पीठिकापुरमला येऊन माझ्या हातून तांब्याच्या भांड्याचा स्वीकार करण्यास सांगितले होते. तसेच दहा वराह श्रेष्ठीला देऊन मला बंधविमुक्त कर असे सांगितले होते. तो तसे करून धन्य झाला. त्याची आर्थिक समस्या दूर होण्याचा त्याला मी आशीर्वाद दिला होता. त्याच्या देणेदारांचा त्रास चुकवण्यासाठी त्याने जटाधारी संन्यासाचा वेश घेतला होता. मला जटाधारीबद्दल सर्वच माहिती आहे ना? हा सुबय्या श्रेष्ठी आमच्या कुटुंबाकडून खोटेपणाने दहा वराह वसूल करून घेणार होता. त्याला दहा वराह मिळतील अशी व्यवस्था मी केली, परंतु याच्या बदल्यात त्याचे सर्व पुण्यफल नष्ट झाले. हे सुबय्या, चिंतामणीबरोबर तू केलेले तुझे सर्व शृंगार चाळे मला माहीत आहे. तुझी कथा माझ्या कथामृतात हास्यास्पद होईल. तू झोळी घेऊन लहान मुलांना लागणारे खाण्याचे पदार्थ विकून आपला उदरनिर्वाह चालवशील. तुझ्याकडून घेतलेल्या पैशांनी माझ्या मातापित्याने त्यांच्या नातेवाईकांच्या भोजनाची व्यवस्था केली होती. तुझ्यापेक्षा जास्त मला वाण्याचा हिशोब समजतो. जेवणातील वरण भात व दोडक्याची भाजी करण्यातच तुझे पैसे संपून गेले होते. बाकीच्या खर्चासाठी माझ्या वडिलांच्या कष्टाचे पैसे खर्च झाले होते. तुला अनन्यदशा आली म्हणजे तुझ्याकडे असलेल्या तांब्याच्या पात्रातून तुला पाणी, वरणभात व दोडकेच प्राप्त होतील.
ते तू खाऊन इतरांना खाऊ घालण्या इतपतच मिळतील, असे श्रीपाद प्रभू तीव्रतेने म्हणाले. श्रीपाद प्रभूंचे मुखमंडळ दिव्य, प्रखर, तेजस्वी असे दिसत होते. त्यांचे डोळे अग्नीच्या गोळ्याप्रमाणे लाल दिसत होते. ते पुढे म्हणाले, हे सुबय्या श्रेष्ठी, आज रात्री तुझ्या घराच्या दक्षिण दरवाजाजवळ एक म्हैस येईल. तुझा अंतकाळ जवळ आल्याचे तुला कळावे यासाठी यमधर्मराजाने पाठवलेला तो निरोप आहे. मी तुझ्यावर एक अनुग्रह करीत आहे. तू स्वतःच्या हाताने स्वयंपाक करून दोडक्याचे वरण आणि भात त्या म्हशीला खाऊ घाल. त्या म्हशीची ही एकच इच्छा तू पूर्ण कर. ते अन्न खाल्ल्यावर तुझ्याऐवजी ती म्हैस मरून जाईल, परंतु त्या क्षणापासून तू खूप गरीब होत जाशील. तू झोळी घेऊन मी सांगितलेले काम कर. त्यावर तुझी अनान्य दशा झाल्यावर मी अनुग्रह केलेल्या तांब्याच्या भांड्याचा तुला उपयोग होईल, असे कडक शब्दात श्रीपाद प्रभू म्हणाले. त्यावेळी व्यंकटप्पा श्रेष्ठी रागात असलेल्या श्रीपादांना पाहून भयभीत झाले. त्यांनी श्रीपादांना असे रागात आलेले कधी पाहिले नव्हते. तेव्हा श्रीपाद म्हणाले, आजोबा, घाबरलात का? मी नरसिंह मूर्तीच आहे. तुम्हाला वर देऊन तुमच्यावर कृपा करीत आहे. वाणी कुळातील लोकांना शाप देईल असे आपणास वाटले काय? माझी बहीण वासविनी तिच्या कुलातील लोकांना त्यांच्या सौंदर्यात थोडी त्रुटी असण्याचा शाप दिला होता. मी श्रीपाद त्याच तत्वाचा. सर्व वाणी निर्धन होतील असा शाप देईल अशी आपणास भीती वाटली काय? आपण घाबरू नका. दैवाला जातकुळ असे काहीच नसते, तसेच भक्तांना सुद्धा जातीकुल नसते. आर्यवैश्याचा आणि माझा अनुबंध फार जुना आहे. बापनारे पूर्वीचे लाभाद महर्षीच ना? वाण्यामध्ये लाभाद महर्षी गोत्र नष्ट झाले आहे. बापनाऱ्याच्या सर्व वंशजांना अगदी कलियुगाच्या अंतापर्यंतच्या माझे आशीर्वाद आहे. त्यांच्यावर माझा वरदहस्त सतत राहील. तुम्हाला दिलेली झोळी वेगळीच आहे. त्यात दत्त मिठाई भरून आहे. कितीही दिली तरी कमी होत नाही, परंतु ती कोणाला डोळ्यांनी दिसणारी नाही. नृसिंहाच्या बत्तीस अवतारातील सर्व लक्षणे माझ्या ठाई विराजमान आहेत. बापनाऱ्यांची तेहतीसावी पिढी चालू असताना माझ्या जन्मस्थळी महासंस्थानाचे निर्माण होऊन त्यात माझ्या पादुकांची स्थापना होईल. तुमच्या वंशातील कोणत्याही पुरुषाने श्रीपाद श्रीवल्लभांच्या दिव्य भव्य रूपाची नवविधा भक्तीच्या कोणत्याही मार्गाने आराधना केल्यास श्री दत्तात्रयाचे श्वान अदृश्य रूपात त्यांचा सांभाळ करतील. वेद, पुराण, उपनिषदे ही सर्व श्वान रूपात अदृश्य असून सदैव रक्षण करतील. इतक्यात व्यंकटप्पय्या श्रेष्ठींनी श्रीपाद प्रभूंना प्रेमाने जवळ घेतले. त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. बापानारायणच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. सुमती माता हे सर्व स्वप्न आहे का वैष्णवी माया अशा संदेहात पडली. अप्पलराज शर्मांचे मन स्तंभित झाले. श्रीपादांचे दोन्ही मोठे भाऊ त्यांच्याकडे भीत भीत बघत होते. हा आमचा धाकटा भाऊ की दत्तप्रभू, ही काय भानगड आहे असा विचार ते करू लागले. वाणी कुळातील लोकांना शाप देईल असे आपणास वाटले काय? माझी बहीण वासविनी तिच्या कुलातील लोकांना त्यांच्या सौंदर्यात थोडी त्रुटी असण्याचा शाप दिला होता. मी श्रीपाद त्याच तत्वाचा. सर्व वाणी निर्धन होतील असा शाप देईल अशी आपणास भीती वाटली काय? आपण घाबरू नका. दैवाला जातकुळ असे काहीच नसते, तसेच भक्तांना सुद्धा जातीकुल नसते.
आर्यवैश्याचा आणि माझा अनुबंध फार जुना आहे. बापनारे पूर्वीचे लाबाद महर्षीच ना? वाण्यामध्ये लाबाद महर्षी गोत्र नष्ट झाले आहे. बापनाऱ्याच्या सर्व वंशजांना अगदी कलियुगाच्या अंतापर्यंतच्या माझे आशीर्वाद आहे. त्यांच्यावर माझा वरदहस्त सतत राहील. तुम्हाला दिलेली झोळी वेगळीच आहे. त्यात दत्त मिठाई भरून आहे. कितीही दिली तरी कमी होत नाही, परंतु ती कोणाला डोळ्यांनी दिसणारी नाही. नृसिंहाच्या बत्तीस अवतारातील सर्व लक्षणे माझ्या ठाई विराजमान आहेत. बापनाऱ्यांची तेहतीसावी पिढी चालू असताना माझ्या जन्मस्थळी महासंस्थानाचे निर्माण होऊन त्यात माझ्या पादुकांची स्थापना होईल. तुमच्या वंशातील कोणत्याही पुरुषाने श्रीपाद श्रीवल्लभांच्या दिव्य भव्य रूपाची नवविधा भक्तीच्या कोणत्याही मार्गाने आराधना केल्यास श्री दत्तात्रयाचे श्वान अदृश्य रूपात त्यांचा सांभाळ करतील. वेद, पुराण, उपनिषदे ही सर्व श्वान रूपात अदृश्य असून सदैव रक्षण करतील. इतक्यात व्यंकटपय्या श्रेष्ठींनी श्रीपाद प्रभूंना प्रेमाने जवळ घेतले. त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. बापनाऱ्यांच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. सुमती माता हे सर्व स्वप्न आहे का वैष्णवी माया अशा संदेहात पडली. अप्पलराज शर्मांचे मन स्तंभित झाले. श्रीपादांचे दोन्ही मोठे भाऊ त्यांच्याकडे भीत भीत बघत होते. हा आमचा धाकटा भाऊ की दत्तप्रभू, ही काय भानगड आहे असा विचार ते करू लागले. नरसिंहवर्मांनी श्रीपादाला आपल्या मांडीवर घेतले. श्रीपाद वर्मांना म्हणाले, आजोबा, आपण दोघे उद्या घोडागाडीतून आपली जमीन पाहायला जाऊया. तेथील भूमाता मला कित्येक दिवसापासून तुझ्या पादस्पर्शाने मला पावन केव्हा करणार अशी आर्ततेने प्रार्थना करते आहे. आर्तत्राणपरायण हे माझे वचन आहे. तेव्हा वर्मा म्हणाले, अरे श्रीपादा, माझे एक छोटे सांगणे आहे. आपल्या पीठिकापुरमजवळ आमची जमीन आहे ना, तेथेच एक छोटे गाव असून तेथील लोकांकडून शेती करून घ्यावी. गावकऱ्यांना कमी पैशात शेती कसायला देऊन जमीनदारीचा व्यवहार पाहण्यासाठी तुझ्या वडिलांना कुलकर्णीपद द्यावे असा माझा विचार आहे. परंतु सध्या हे कुलकर्णीपद आपल्याकडे नाही ना? यावर श्रीपाद हसून म्हणाले, आजोबा, तुम्ही तुमच्या जमीनदारीचा विचार केला, परंतु माझ्या जमीनदारीचा विचार नाही केला, हे मला मान्य नाही. अगोदर वडिलांना कुलकर्णीपद करा म्हणावं, त्यानंतर तू कुलकर्णीपद सांभाळायचं आहे असे वर्मा म्हणाले. घंटीकोंडा श्रीपाद श्रीवल्लभ राजशर्मा अमुक गावाचा कुलकर्णी होता एवढेच केवळ इतिहासात शिल्लक राहील. जे कुलकर्णीपद मी करणार आहे ना ते विश्वात्मक आहे. माझे हिशोब मला आहेत. दररोज कोट्यावधी पुण्यराशींची उलाढाल होताना दिसत आहे. माझ्या अवताराचे प्रयोजन विश्वकुंडलिनीला हलवून टाकायचे आहे. मानवात असल्याप्रमाणे गावाला, शहराला, पुण्यक्षेत्रांना सुद्धा कुंडलिनी असते. सांद्र, सिंधुवेद यांचे ज्ञान ज्यांना आहे अशांनाच अवगत होऊ शकणारे हे योग रहस्य आहे. पीठिकापुरमची कुंडलिनी बापनार्य, व्यंकटपय्या श्रेष्ठी आणि वत्सवाई यांच्या तेहतीसाव्या पिढीमध्ये जागू शकते. आताच काय घाई आहे? देववशाने तुम्हाला लाभलेल्या या महापुण्य काळातील प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करून घ्यावा.
नरसिंहाची तेहतीस रूपे. नरसिंह राजवर्म्याला त्या रात्री नृसिंहाने तेहतीस रूपात दर्शन दिले होते. ती रूपे अशी: एक. कुंदपाद नरसिंहमूर्ती, दोन. कोप नरसिंहमूर्ती, तीन. दिव्य नरसिंहमूर्ती, चार. ब्रह्मांड नरसिंहमूर्ती, पाच. समुद्र नरसिंहमूर्ती, सहा. विश्वरूप नरसिंहमूर्ती, सात. वीर नरसिंहमूर्ती, आठ. रौद्र नरसिंहमूर्ती, नऊ. क्रूर नरसिंहमूर्ती, दहा. विभत्स नरसिंहमूर्ती, अकरा. धूम्र नरसिंहमूर्ती, बारा. वह्नी नरसिंहमूर्ती, तेरा. व्याघ्र नरसिंहमूर्ती, चौदा. बिडाल नरसिंहमूर्ती, पंधरा. भीम नरसिंहमूर्ती, सोळा. पाताळ नरसिंहमूर्ती, सतरा. आकाश नरसिंहमूर्ती, अठरा. वक्र नरसिंहमूर्ती, एकोणावीस. चक्र नरसिंहमूर्ती, वीस. शंख नरसिंहमूर्ती, एकवीस. सत्व नरसिंहमूर्ती, बावीस. अद्भुत नरसिंहमूर्ती, तेवीस. वेग नरसिंहमूर्ती, चोवीस. विदारण नरसिंहमूर्ती, पंचवीस. योगानंद नरसिंहमूर्ती, सव्वीस. लक्ष्मी नरसिंहमूर्ती, सत्तावीस. भद्र नरसिंहमूर्ती, अठ्ठावीस. राज नरसिंहमूर्ती, एकोणतीस. वल्लभ नरसिंहमूर्ती. यानंतरचे तिसावे नरसिंहमूर्ती म्हणून श्रीपाद श्रीवल्लभांना पाहिले. एकतीसव्या अवतारात श्री नृसिंह सरस्वती अवतारात आणि बत्तीसव्या नरसिंहमूर्ती रूपात प्रज्ञापूरचे अक्कलकोटचे स्वामी समर्थ यांना पाहिले. श्रीनिवासांचा वृत्तांत. कन्या मासामध्ये श्रावण नक्षत्रावर द्वादशीच्या दिवशी सोमवारी सिद्ध योगावर श्री व्यंकटेश अर्चरूपात प्रकट झाले. वैशाख शुद्ध सप्तमीला विलंबी नाम संवत्सरामध्ये त्यांनी कुबेराकडून धनसहाय्य घेऊन ऋणपत्र लिहून दिले. श्री पद्मावती देवी मृगशिरा नक्षत्रावर जन्मली, तर श्रीनिवास श्रवण नक्षत्रावर अवतरले. वैशाख शुद्ध द्वादशीला उत्तरा फाल्गुन नक्षत्रावर श्रीनिवासांचा पद्मावतीबरोबर विवाह संपन्न झाला. श्रीनिवास प्रभूसुद्धा भारद्वाज गोत्रामध्ये अवतरले. पांडवांच्या वंशातील सुधन्वाला नागकन्येद्वारे झालेला पुत्र आकाश महाराज यांचा भाऊ तोंडमान. वसुधानू हा आकाश महाराजांचा मुलगा. श्रीनिवास प्रभूंनी अगस्ती महर्षींच्या सल्ल्यानुसार अर्धे राज्य तोंडमानाला दिले व अर्धे राज्य वसुधानूला वाटून दिले. त्या रात्री त्या सर्वांनी श्रीपाद प्रभूंच्या दिव्य नामांचे संकीर्तन केले. दुसऱ्या दिवशी श्रीपादांच्या आश्चर्यकारक लीलांचे वर्णन सांगण्याचे आश्वासन देऊन सुबया श्रेष्ठीजवळ असलेल्या कुटीमध्ये शंकरभटास घेऊन गेले. त्या कुटीत दोन ताडपत्रीच्या चटया होत्या. चार कुत्रे त्या कुटीचे रक्षण करीत होते. श्रीपादांच्या स्मरणाने प्राप्त होणारे फळ. श्रीपाद प्रभूंच्या हृदयमंगल लीलांच्या केवळ स्मरण मात्रानेच अनेक जन्मातील साठलेल्या पापांच्या राशी भस्म होऊन जातात. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. फलश्रुती: दौर्भाग्य नाश.